नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune Prime News च्या पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहता पाहता गणेश उत्सव उंबरट्यावर येऊन ठेपला आहे. सगळीकडे लगबग सुरू झाली आहे. लाडक्या गणरायाच्या आगमनाची भक्त आतुरतेने वाट पाहत आहेत, तर मूर्तिकार गणेश मूर्तीवर शेवटचा हात मारण्याच्या तयारीत आहेत. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक गणेश उत्सवात सहभागी होतात. हा उत्सव देशभरासह अनेक देशात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मात्र यंदा गणेशाची मूर्ती शाडूची की पीओपीची घ्यावी असा गणेश भक्तांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. पर्यावरण बदलास अनेक कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस अर्थात पीओपी. पीओपी जर झऱ्याच्या उगमस्थानी चिटकून राहिले तर पाण्याचा स्रोतच बंद होतो. अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी सागर किनारी पहा, भयानक स्थिती पाहायला मिळते. निर्माल्यावर पाणी शिंपडले की त्याचे विसर्जन होते. त्याचा खत तयार करण्यासाठी वापर केला जावा. निर्माल्य पाण्यात टाकू नये अशी ओरड पर्यावरण प्रेमींकडून नेहमीच होत असते. त्यामुळे पर्यावरणाच्या रक्षणासाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती हा पर्याय समोर आला. शाडू मातीच्या मूर्ती साकारण्यात वेळ लागत असला तरी पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी शाडू मातीच्या मूर्तींना पसंती देणं गरजेचं आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती हा उत्तम पर्याय असला तरी पीओपीच्या गणेश मूर्ती साकारणाऱ्यांना छुपे राजकीय पाठबळ मिळते. म्हणूनच पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी घालणे सरकारला आजवर शक्य झालं नाही. राजकीय इच्छाशक्ती असेल तर काहीही शक्य नाही असं म्हटलं जातं, परंतु पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी घालण्यास सरकार कुठेतरी कमी पडतं. एकीकडे पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करा असे आवाहन राज्य सरकारकडून केलं जातं असताना पीओपीच्या गणेश मूर्तींचा आग्रह का, यात अर्थपूर्ण राजकारण दडलंय का, अशी शंका उपस्थित होणं स्वाभाविक आहे. आपले भारतीय सण उत्सव हे पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी असतात. पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन करणे हाच त्यांचा मूळ हेतू असतो. सभोवतालचा परिसर निसर्ग संपन्न असेल तरच माणसाला सुख समाधानाने जगता येईल.
सध्या बाजारामध्ये शाडूची मूर्ती आणि पीओपीची मूर्ती दाखल झालेल्या आहेत. या संदर्भात तुमचं मत काय?
बाजारामध्ये जर आता पाहिलं तर पीओपी आणि शाडूच्या मूर्त्यांमध्ये किमतीमध्ये फार मोठी तफावत आहे. ही तफावत काळानुरूप बदल होईल त्याच्यामध्ये, पण मला असं वाटतं की किंमत आणि श्रद्धा ह्या श्रद्धेला आपण किमतीमध्ये कधीच हे करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, मूर्ती छोटी असू देत किंवा मोठी असू देत, पण भावना ती बसवणाऱ्याची नेहमी तीच आहे. कारण आराध्य आपलं चिंतामणी दैवत आहे, त्याचा आपण कायम सेवा करत राहू. मग त्या आकारावरती काय फरक पडेल असं मला वाटत नाही. आणि ज्या पीओपीच्या मूर्त्या आहेत त्या कालांतराने थोड्या कमी कमी होत जातील असा मला विश्वास वाटतो. कारण आज नाहीतर उद्या हे पीओपीचे दुष्परिणाम लोकांना ते समजणारच आहेत आणि समजल्यावरती एक जागरूक भक्त म्हणून, नागरिक मी म्हणत नाही, भक्त म्हणून तो तेवढा जबाबदारीने त्या मूर्तीची निवड करेल असे मला वाटतं.
या संदर्भात तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, ज्यांना शक्य आहे त्यांनी शाडूच्या मूर्तीची खरेदी करावी आणि ज्यांना शक्यच होत नाहीये त्यांनी पीओपीची केली तरी चालेल, परंतु ती मूर्ती थेट विसर्जन करण्यापेक्षा ती जे आपल्या महानगरपालिकेने, ग्रामपंचायतीनी, म्हणजे स्थानिक प्रशासनाने जी जी सुविधा निर्माण करून दिली, हौदासारखे प्रकार आहेत किंवा मूर्ती विसर्जनासाठी काही मंडळ आव्हान करतायत, तर त्यांच्याकडे जाऊन ती मूर्ती दान करावी असं मी नागरिकांना आवाहन करतो. आणि जी शाडूची माती आहे ती आपल्या घरीच विसर्जन करावं एका टबमध्ये आणि त्यातून जी माती निघणार आहे ती माती आपल्या गार्डन मधल्या बागे म्हणजे टेरेसवरती जे गार्डनिंग करतो आपण त्यामध्ये ते माती म्हणून आपण वापर करू शकतो. वर्षभर गणपती बाप्पाचा आशीर्वाद म्हणून आपण ते आनंद घेऊ शकतो त्या माती.
सध्या बाजारात गणेश मूर्ती ज्या दाखल झाल्या आहेत, बाप्पाचं आगमन होणार आहे काही दिवसामध्ये, तर सध्या बाजारपेठेमध्ये शाडूची मूर्ती आणि पीओपीची मूर्ती दाखल झाली, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
पीओपीची मूर्ती अ, शक्यतो घेऊ नये. नाही, माझं असं म्हणणं आहे की पीओपीचं विघटन होत नाही पाण्यामध्ये व्यवस्थित. तर आपण प्रत्येक सजीव हा पाण्यावरती अवलंबून आहोत. त्यामुळे शाडू मातीची जर मूर्ती आपण घेतली तर त्याचं व्यवस्थित पाण्यामध्ये विघटन होईल आणि बाप्पाचे जे अवयव व्यवस्थित त्याचं विघटन होत नाही आणि त्याची अवहेलना होते. तर शाडू मातीची मूर्ती जर आपण घेतली तर ती पूर्णपणे विरघळेल आणि आपल्या भावना पण व्यवस्थित आपण सांभाळू शकतो आणि बाप्पाचा अपमानही होणार नाही. तर पूर्वीच्या काळी जसं लोक घरच्या घरी मातीपासून गणपती बनवायचे, तसंच आपणही आता एक इनिशिएटिव्ह घेऊन स्वतः आपल्या हाताने गणपतीची मूर्ती बनवावी किंवा आपल्या घरात जे लहान मुलं आहेत त्यांचा सहभाग यामध्ये असला पाहिजे. साध्या लाल मातीपासून तुम्ही गणपती मूर्ती बनवा आणि घरातले जे कोणी मोठे असतील त्यांनी त्याची प्राणप्रतिष्ठापना करून हा गणेशोत्सव साजरा करावा. आणि म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने जितकं आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि इनोव्हेशन काय आणता येईल निसर्गाचा विचार करून, तसा आपण हा गणेशोत्सव साजरा केला पाहिजे.
सध्या तरी तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल की पीओपीची मूर्ती खरेदी करावी की शाडूची मूर्ती?
शाडू मातीचीच, कारण पीओपीचे आपण पाहतो, पीओपीचे दुष्परिणाम खूप आहेत. जलजीवन विस्कळीत होत आहे, त्याच्यामुळे जलजीवनच नाही तर म्हणजे माणसं किंवा कुणीही असतील सगळेच पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे पीओपीची मूर्ती अजिबातच घेऊ नये, शाडू मातीचीच मूर्ती प्रेफर करावी.
सध्या गणेश उत्सवाची लगबग संपूर्ण देशभरात चालू आहे. त्यामुळे गणेश मूर्ती नक्की कोणती असावी, शाडूची असावी की पीओपीची असावी, या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत आहेत मॅडम. नमस्कार.
हां, मी माझं नाव बबिता राजेंद्र हजगुडे. मी संभाजीनगरमध्ये राहते.
अ, तर अ, तुमचा प्रश्न होता की अ, शाडू मातेची मूर्ती चांगली की पीओपीची चांगली? तर माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की शाडू मातेचीच मूर्ती सर्वांनी अ, ब- त्यालाच प्राधान्य द्यावं. कारण अ, त्या म- मूर्तीमुळे अ, जो पाणी प्रदूषण, जलप्रदूषण होत नाही. तसेच नदीचे वगैरे स्रोत जे आहेत ते कमी होत नाहीत किंवा जे अ, पाण्यामधील जे अ, मासे वगैरे आहेत त्यांना काही धोका होत नाही. आणि अ, त्यामुळे आपण जास्तीत जास्त शाडू मातीच्या मूर्तींनाच प्राधान्य द्यावे असे तरी मला वाटते. म्हणजे आमचा तरी तो आता आम्ही द- जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं गणपती बसवतो, पण आमचं प्राधान्य शाडू मातीची मूर्ती बसवण्यालाच जास्त असतं.
त्यामुळे इथून पुढील सर्व गणेश उत्सव मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा करा, परंतु हा उत्सव साजरा करत असताना जलप्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घेणं ही सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे पुढील काळात पीओपीच्या गणेश मूर्तीऐवजी शाडूच्या मातीच्या गणेश मूर्ती अधिक असतील असा विश्वास व्यक्त करणं चुकीचं ठरणार नाही. पंचनामा या विशेष सदरात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.